जो शेतकरी कर्जबाजारी झालाय, ज्याला आता नव्याने कर्ज मिळत नाही, अशा शेतकऱ्याला मदत करण्याची आवश्यकता आहे. 4-4 वर्ष सातत्याने दुष्काळामुळे राज्यातले 42-44 लाख शेतकरी असे आहेत की ज्या शेतकऱ्यांना आता कर्जच प्राप्त होत नाही, त्यांची कर्जमाफी करून त्यांना कर्ज प्राप्त झालं पाहिजे, अशा प्रकारचा विषय आमच्या समोर आला. आणि मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, या देशातली सगळ्यात मोठी कर्जमाफीची घोषणा या ठिकाणी आम्ही केली आणि त्या माध्यमातून या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत करायचं काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही केलं. दादांनी सांगितलं गोष्ट खरी आहे. आपण जर बघितलं इतर राज्यांच्या तुलनेमध्ये प्रति शेतकरी कुटुंब कर्ज हे महाराष्ट्राचं कमी आहे. प्रति शेतकरी कुटुंब जर कर्ज बघितलं, केरळचं 2 लाखाच्या वर आहे, पंजाबचं 1-1.5 लाखाच्या वर आहे आणि महाराष्ट्राचं 54,000 आहे. पण तरी देखील या कुठल्याही राज्यापेक्षा मोठी कर्जमाफी ही या ठिकाणी आम्ही केली. आणि सरसकट कुठलीही अट त्याच्यामध्ये जमिनीची लावली नाही. पहिल्यांदा आम्ही अल्पभूधारक हा विषय घेतला होता, पण मागणी झाली अल्पभूधारक नको, सरसकट जमिनी, ज्याच्याकडे जेवढी जमीन असेल त्या जमिनीचा विचार न करता त्या ठिकाणी ती कर्जमाफी झाली पाहिजे, तोही विषय आम्ही मंजूर केला आणि 1.5 लाखापर्यंतची कर्जमाफी केली. 1.5 लाखापर्यंतची कर्जमाफी केल्यानंतर अनेक लोक त्याच्यावर शंका उत्पन्न करतात. काही लोक म्हणतात, तुम्ही म्हणताय की 36 लाख 40 लाख आकडा आणला कुठून, हे खरंच होणार आहे का? काहीतरी इतके अकलेचे तारे तोडून राहिले. काही लोकांनी अकलेचे तारे तोडले की 1.5 लाख रुपयाची कर्जमाफी 90 लाख लोकांना तुम्ही म्हणता, आणि त्यांनी गणित करून सांगितलं 1.5 लाख इंटू 90 लाख म्हणजे 13,500 कोटी रुपये. अरे वेड्यांनो, 90 लाखाच्या ऐवजी 1 कोटी पकडा. 1 कोटी लोकांना जर 13,500 कोटी रुपये मिळाले तर 13,500 कोटीच मिळतील. 1,30,000 मिळणार आहे का? 1,50,000 मिळणार आहे का? अरे 90 लाख गुणिले 1.5 लाख म्हणजे 1,35,000 कोटी रुपये एवढे होतात. पण अकलेचे तारे तोडायचं ठरवलं, प्रत्येक गोष्टीला चुकीचं दाखवायचं ठरवलं, प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी वाईट करायचं ठरवलं, जेवणामध्ये विष्ठा कालवायची ठरवली की जी मानसिकता असते त्या मानसिकतेला सरकार शेतकऱ्यांचं ऐकतं हे पाहत नाही, सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने आहे हे पाहत नाही. शेतकऱ्यांमध्ये काहीतरी अनरेस तयार करायचा, खोटं नाटक सांगायचं, त्यांच्यामध्ये काहीतरी चुकीच्या गोष्टी पसरवायच्या, अशा प्रकारच्या मानसिकतेच्या लोकांची कमतरता नाही आहे. आणि म्हणून खोट्या नाट्या गोष्टी सांगून, आणि अलीकडच्या काळात व्हॉट्सअप तर असं तयार झालाय, ज्याला जे वाटलं ते लिहून टाका, खरं आहे खोटं आहे नंतर सरकार पाहत राहील. अनेक खोट्या गोष्टी त्या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न झाला, पण मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, की 1,50,000 रुपयाची कर्जमाफी झाल्यानंतर 100% सातबारा कोरा होणार आहे. आज आमच्याकडे 36,10,216 शेतकरी आहेत. 36,10,216. त्याच्यामध्ये जवळजवळ अजून 3 लाख शेतकरी असे आहेत की ज्यांना 10,000 20,000 रुपये भरले तर उरलेले 1.5 लाख राज्य सरकार भरणार आहे आणि त्यांचाही सातबारा कोरा होणार आहे. आणि जवळजवळ 2 ते 3 लाख असे आहेत की त्यांच्या रूपांतरणाच्या माध्यमातून सातबारा कोरा होणार आहे. आणि हवेतले आकडे सांगत नाही, खरं म्हणजे माध्यम देखील या ठिकाणी आहेत, तेही अनेकदा शंका व्यक्त करतात. म्हणून मी आज आपल्याला सांगतो, एकेका जिल्ह्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कर्जमाफी होणार आहे त्याचे आकडे आपण बघा. नगर जिल्हा, अहमदनगर जिल्हा या जिल्ह्यामध्ये 1.5 लाखापर्यंतच्या कर्जमाफीत 100% सातबारा कोरा होणार आहे. त्याच्यानंतरचे मी सांगतच नाहीये, हा पहिलाच घटक सांगतोय. 2 लाख शेतकरी त्यांचा सातबारा नगर जिल्ह्यात कोरा होईल. अकोला जिल्ह्यामध्ये 1,20,000 शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी 1,11,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. अमरावती जिल्ह्यामध्ये 1,72,000, मी 760 वगैरे आकडा मुद्दाम सांगत नाही, तो छोटा आकडा सांगत नाही, ठोक आकडे सांगतोय. अमरावतीमध्ये 1,72,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. औरंगाबाद जिल्ह्यात 1,48,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. बीड जिल्ह्यामध्ये 2 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. भंडारा जिल्ह्यामध्ये छोटा जिल्हा आहे, 42,872 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 2,49,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 1 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. धुळ्यामध्ये 75,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. गडचिरोलीमध्ये फार कमी लोक त्या ठिकाणी, आदिवासी क्षेत्र आहे, फार कमी लोक हे त्या ठिकाणी कर्ज घेतात. त्या गडचिरोलीमध्ये 97% शेतकऱ्यांचा म्हणजे 29,000 शेतकऱ्यांचा हा सातबारा त्या ठिकाणी कोरा होईल. गोंदिया जिल्ह्यामध्ये 68,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. हिंगोली जिल्ह्यात 55,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. जळगाव जिल्ह्यामध्ये 1,94,000 म्हणजे जवळजवळ 2 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. जालना जिल्ह्यामध्ये 1,96,000 म्हणजे 2 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 80,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल.
लातूर जिल्ह्यामध्ये 80,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. नागपूर जिल्ह्यामध्ये 84,665 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. नांदेड जिल्ह्यामध्ये 1,56,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. नंदुरबार जिल्ह्यामध्ये 33,000 शेतकऱ्यांचा सातबारा त्या ठिकाणी कोरा होईल. नाशिक जिल्ह्यामध्ये 1,36,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये 74,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. पालघर परभणी जिल्ह्यामध्ये 1,63,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. पुणे जिल्ह्यामध्ये 1,83,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 41,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. सांगली जिल्ह्यामध्ये 89,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. रायगड जिल्ह्यामध्ये 10,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल, कारण त्या ठिकाणी फारसं कर्जच कोणी घेत नाही. त्याचप्रमाणे आमचा सांगली जिल्हा, सांगली जिल्ह्यामध्ये 89,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. सातारा जिल्ह्यात 76,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. सिंधुदुर्गमध्ये पुन्हा त्या ठिकाणी कर्ज कमी लोक घेतात, 24,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. सोलापूर जिल्ह्यामध्ये 1,08,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. वर्धा जिल्ह्यामध्ये 98,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. वाशिम जिल्ह्यामध्ये 45,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये 2,42,000 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. एकूण हे गणित तुम्हाला मी जे सांगतोय, एका दुसरा जिल्हा वाचताना सुटला असेल तर 36,10,216 शेतकऱ्यांचा हा या ठिकाणी हिशोब आहे. आणि याच्यामध्ये जर आपण बघितलं की नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्यामध्ये 10,000, 20,000, 30,000 रुपये भरून अजून 40,000 शेतकरी बसतील. तेच आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये अजून 30,000 शेतकरी त्याच्यामध्ये बसतील. तेच आमच्या नगर जिल्ह्यामध्ये अजून 25,000 शेतकरी त्याच्यामध्ये बसतील. आणि म्हणून 1.5 लाखापर्यंतचा सातबारा कोरा.